संगमनेर तालुक्याच्या दुष्काळी पट्टा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या तळेगाव भागातील पाण्याचा प्रश्न सोडवणार असल्याबाबतचा विश्वास शिवसेनेचे आमदार अमोल खताळ यांनी निवडणूक प्रचारादरम्यान तळेगावकरांना दिला होता. त्यानुसार संगमनेर विधानसभेच्या आमदारपदी निवड झाल्यानंतर प्रथमच आपल्या कामाचा श्री गणेशा तळेगाव शिवारातील भागवतवाडी येथील गायत्री प्रोजेक्ट कंपनीचा तलाव तळेगावकरांसाठी खुला करून देत केला आहे. त्यामुळे या गावाचा पाण्याचा प्रश्न मार्गी लागण्यास मदत होणार आहे. संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघे शिवारातील भागवतवाडी येथे गायत्री प्रोजेक्ट कंपनीचा तलाव निळवंडे डाव्या कालव्याच्या पाझराचे पाणी जमा झाले आहे. सद्यस्थितीला या तलावात चाळीस ते पन्नास हजार कोटी लिटर पाणी आहे. हे पाणी तळेगावकरांसाठी उपलब्ध करून द्यावे अशी मागणी तळेगावचे सरपंच मयूर दिघे यांनी शिवसेनेचे नूतन आमदार अमोल खताळ यांच्याकडे केली होती. त्यानुसार आमदार खताळ यांनी समक्ष त्या प्रोजेक्टवर जाऊन अधिकाऱ्यांसमवेत त्या तलावाची पाहणी केली. या प्रोजेक्टच्या तळ्यातील पाणी तळेगावकरांना देण्यात यावी अशी विनंती आमदार खताळ यांनी शेतकरी सोमनाथ दिघे व गोरख दिघे यांना केली. त्यानंतर तळेगावकरांचा पाणी प्रश्न गंभीर आहे याची आम्हाला जाण आहे. त्यामुळे या प्रोजेक्टच्या तलावातील पाणी देण्यास आमची कुठलीही हरकत नाही असे आमदार खताळ यांच्या समक्ष सांगितले. त्यानंतर या कामाचा श्री गणेशा आमदार खताळ यांच्या हस्ते नारळ फोडून करण्यात आला. त्यानंतर तलावातील पाणी तळेगावकरांसाठी उपलब्ध करून दिल्याबद्दल सोमनाथ दिघे व गोरख दिघे व गायत्री प्रोजेक्ट कंपनीचे मॅनेजर सुधीर शेळके यांचा आमदार खताळ यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी तहसीलदार धीरज मांजरे, गट विकास अधिकारी अनिल नागणे, जीवन प्राधिकरणाचे कार्यकारी रवींद्र महाजन, उपअभियंता थिटे, शैलाजा उपअभियंता श्रीरंग गडदे, माजी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे स्वीय सहाय्यक प्रमोद रहाणे, तळेगावचे सरपंच मयूर दिघे, भाजप नेते अमोल दिघे, शिवसेनेचे तालुका प्रमुख राजेंद्र सोनवणे, गणेश दिघे, आर पी दिघे, माजी सरपंच तात्याभाऊ दिघे, रावसाहेब दिघे, रामदास दिघे, उत्तम दिघे, निलेश दिघे, रामदास दिघे, दत्तात्रय दिघे, रोहित शिंदे या सरपंच तात्यासाहेब दिघे, श्रावण काळंदकर यांच्यासह भागवतवाडी परिसरातील कार्यकर्ते उपस्थित होते. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी चंद्रकांत जगदने.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.